बॉर्ड व्हाज म्हणजे किती एका दिसून एक बॉर्ड कंप्लीट जायना किंवा ती खूप घरां थोडी वयर चढोक जाय सो ते ईच एव्हरी हाऊस आणि थिंग स्प्रेंग करता कोणाचे उदक साठलेले असता मागी थोडी किती करता आता उदकाची शॉर्टेज हा म्हणत टँकर हातून बॅरल्स भरून दोतात आणि ते उकटे द उकटे दोतं म्हणजे ते मागे ते ब्रिडींग जाता मस्किटो ब्रीड जाता थिंग मी दाकटे धाकटे किती गार्बेज आता पयता वयता थिंक गार्बेज न आम्ही तिघा शिक सांगता ओशी गार्बेज डो टू डो कलेक्शन आचे बट तोरी लोक ती गार्बेज साइडी साईडी पाजी ती सोयी वसना माग ते आता पाऊस येतो म्हणतो ते उदीक भोत्ता आणि सगळे ते ब्रिडींग जाता सो हिंगोर ते किती कोता फुल स्प्रे करून तेंक सांगता दे आणि ते तूत आपण उमथिता आयदनं बोल्ल्या ओथोता आणि उमथी घालता आणि ते सगळल्या स्प्रे मारता मॉर्निंग टायम okay. सकाळच्या हादेसा आणि तो वड कवर परिसर कोत्ता ते आणि इवनिंग सदेसा मागीर ते फॉगींग कोत्ता कित्याक लोकांच्या मनात आता किती आहा न्हू फॉगींग इज द प्रिवेंशन फॉर मस्किटोज बट ते सारखे न्हू आम्ही लोकां सांगता तसे न्हू ते पण किती जाता न आता दे, एक ते एकल्यांगेर मारले त फगींग न्हू ते मस्किटो येतात आणि दुसऱ्याच्या घरात घुसतात सो ते अशी सारखे न्हू ते सांगल्यार पण तरी जाता ना फॉगींग इज द प्रिवेंशन ते सारखे पण तिंगा सांगूक आम्ही प्रयत्न कोतोच हा आणि बट आम्ही इवनिंग टाईम मागीर ते फॉगींग कोता आणि एकूच दीस काबार करिना कि्या ते सगळं फुल काबार जायना सो आमचे इलेवन वॉर्ड्स हा सो इलेवन वॉर्ड्स आम्ही काबार जाट आणि त्यांनी तिघा सांगलेले हा एक वॉर्ड तो काबार जाय एक दिसांक दोन दिसांक तीन दिसांक ते आखो काबार केल्या उपरांत दुसऱ्या वॉर्डान वयतले आणि आम्ही एक आमचं हे केला ग्रुप केला सो ते ग्रुपाचेर आम्ही थिंगास म्हणतात ते मारले फॉगिंग केले वो स्प्रेईंग आमकां ते अपलोड करता सगले फोटो आणि त्यांनी तिला सांगला द डे बिफोर दुसऱ्या वाड्यान वयतले तर त्यांना द डे बिफोर कोय आणि त्या वॉर्ड मेंबराक फोन मार आणि त्या वॉर्ड सांगलां तूं जो एरिया तू दाखय खुंपासून त्यांनी वसोंक मिस आउट जायना जावपाक सो दाखय म्हणून आणि तो हे आता आमचे वॉर्ड मेंबर एक फॉलो अप करता आणि हे आमचे आता आम्ही प्रिवेंट करपा घे डेंगू जी वाटोच आहा ते काबार करपा आमची एम हा ती डेंगू आमच्या कानोईन काबार करू आणि आमचा सरपंच तो तो सारखं फाटीकूच लागला सारको हे करूंक आणि तो जायतो वागुत्ता ते करपा त्याच्या हातून सांगा डिपेंड वाडो कसं हा पहिला आता पोड्यान दोड्यान मारतात थिंगास एक दोन दिसांनी ज्याक आणि पावस तर मदेगात येणार फॉगींग जाना इवनिंग करून कालच्याच दिसा पाऊस पडू लागलो सो त्यान मग आम्ही ते फॉगींग करीना मॅडम कि्याक पावस येतो आय

ते पण डेंगू मेवला तिस ते फॉगिंगा वयता आणि लोकांचे फकत मनान किती झालेले आहा फॉगिंग म्हणजे ती मस्किटो मरता पण ती मस्किटो मरना पण ती आणि धावून चोरली दुसऱ्याच्या घरा सो okay. so, okay. आता आम्ही जाता तितली वावुता करबार डेंगू आपच्या कामे आणि एक न्हू नो व्हिडियो एक म्हणजे कोणें तरी धाडलोलो सो ते कोहे साम दोरचे की दे ते आमी कोणा कोणा धाळला तोडे पण लोकां की दे गोचे पय तुझे आदले ते पार की नसताले पाऊस येता मुंडगुस आमी आपापडाचे दार साफ करी हुई की दे कोचरो हात काटताले आता ते लोक चोरसो करू बसो ना पण लोकां आपणाचे पहिले आपले सराउंडिंग आपली जीवाची तुझ्या काळजी घेतलो कोणे घेवपाची तुवें पोवपाचे न्हू ते सराउंडिंग आपले साफ जा हा ना ते खूं बाटल्यो हा किती आयदणं हा आणि ती मेन म्हणता ते आता उदकाची शॉर्टेजीक लागोन ते उदीक ते त्या कपडे बांधूक जाता आणि बांधून दर न ते ती जुवार भीत जापा सो तिणी त्यो हा मागता लोकांकडे तुझे सराउंडिंग इवनिंग टाईम असतात टाइम आमकां पोव सांच्या देसा गेली पहिले हुंसर बाटली पडल्या व किती आयदनं उकटी आय वसून आपापल्याची तर सराउंडिंग आम्ही चेक केले

कित्याक ते कितल्या दिसांनी मागता वयता त्यांच्या मागतात त्या लोकांनी पयतात किया चोडसो खरं रुदीप साठवला मग जाल्यार आमकां सांगता आनी कितें ते वाडो कापलीट जाता ना घोडयेक आमी कितें करता लोक म्हणतात पण सो सुमार झाल्या आमी थोडो टायम थिंग घेता आनी त्या वाड्यारूय वयता तो वाडोच कापलीट करून तशें राहना एक कितें येयलें तो एमरजंसी आमी दुसऱ्या वाड्याचेरूय आमी हें करता